साडीमध्ये फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. प्रिंटेड साडीपासून तर पार्टीवेअर साडींचं सगळं काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. या आर्टिकलची जर गोष्ट करू ना तर एकदा इथे बघू शकतात की पूर्ण नेटच्या फॅब्रिकवरती डिजिटल प्रिंट असणार आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धाही पाहायला भेटून जाणार आहे. हा आर्टिकल इथे बघू शकतात सीमर फॅब्रिकवरती असणार आहे आणि याची जर वर्कची जर गोष्ट करतो स्पेशली तुम्ही याचा वर्कही इथे पाहू शकतात की पूर्ण हँडवर्कचा टचअप तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यासोबतच पूर्ण साडीमध्ये जरकनचं काम सुद्धाही पाहायला भेटतंय. तर बघू शकतात सीमर फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल असणार आहे वापस आणि यावरती जे वर्क केलेलं आहे बघू शकतात कुईरींमध्ये तुम्हाला इथे वर्कची डिझाईन पाहायला भेटते, ज्यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं काम पाहायला भेटून जाणार आहे. हा आर्टिकलची गोष्ट करून पाहू शकतात किती छान प्रकारच्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटतो. त्याचसोबतच यामध्ये जे काम केलेलं आहे पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटून जाणार आहे आणि कट साइड बॉर्डरवरती ही जी साडी असणार आहे पूर्ण जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे, जी की आता मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. अशाच आर्टिकल सोबत जर तुम्हाला पण तुमचा व्यापार स्टार्ट करायचा असेल तर डायरेक्टली अजित झोनमध्ये जॉईन होऊन तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता, जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये सगळं काही कलेक्शन एका छतखाली पाहायला भेटून जाणार आहे. आणि या आर्टिकलची गोष्ट करू तर पाहू शकतात गोल्डी क्रश फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला अशा प्रकारचे एकदम सुंदर प्रकारे एम्ब्रॉयडरीचं काम, त्याचसोबतच जरकनचं काम आणि सिक्वेन्सचं काम सुद्धाही पाहायला भेटून जाणार आहे. तर लग्न समारंभ चालू आहे, ज्यामध्ये तुम्ही जर असे हटके काहीतरी आर्टिकल जर सेल आउट केले ना, खरं सांगते तुमच्याकडे 100% कस्टमर येणार आणि परचेस करून जाणारच आहे मंडळी. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. जसं की लास्ट वाले व्हिडिओज तुम्ही खूप जास्त बघितले, बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण काउंटर टूर करून देणार आहे. कारण की जेव्हा तुम्ही इथे बघता ते की आपल्याकडे साडीमध्ये फक्त 111 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि काही आर्टिकल्स इथे बघू शकतात की सॅम्पल व्हरायटी सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे, ज्यामध्येही तुम्हाला आजचंही कलेक्शन दाखवणार आहे. आणि इकडे सुद्धा ही बघू शकतात की तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये खूप जास्त कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. म्हणजे की प्रिंटेड साडीपासून तर पार्टीवेअर साडींचं सगळं काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. जसं की आर्टिकलची जर गोष्ट करू ना तर एकदा इथे बघू शकतात की पूर्ण नेटच्या फॅब्रिकवरती डिजिटल प्रिंट असणार आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला सिक्वेन्सचं काम सुद्धाही पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स इतके सुंदर आणि छान भेटणार आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, एकदम कलेक्शन म्हणजे जबरदस्त कलेक्शन असणार आहे. नेक्स्ट वाले जर कलेक्शनची जर गोष्ट करू ना तर हा आर्टिकल इथे बघू शकतात सीमर फॅब्रिकवरती असणार आहे आणि याची जर वर्कची जर गोष्ट करू तर स्पेशली तुम्ही याचा वर्कही इथे पाहू शकतात की पूर्ण हँडवर्कचा टचअप तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याचसोबतच पूर्ण साडीमध्ये जरकनचं काम सुद्धाही पाहायला भेटतंय आणि पूर्ण साडीमध्ये जेव्हा इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे बघू शकतात की सिरोजगी डायमंडचं सुद्धाही काम पाहायला भेटून जाणार आहे मित्रांनो. हे जे आर्टिकल्स असतात ना, जर तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही घरून बिझनेस करताय ज्यामध्ये तुम्हाला कलेक्शन काहीतरी हटके हवं असेल ना, तर तुम्ही डायरेक्टली अजित झोनमध्ये येऊ शकता, जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये सगळे काही कलेक्शन पाहायला भेटून जाणार आहे.
नेक्स्ट कलेक्शनची जर गोष्ट करू तर बघू शकता सीमर फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल असणार आहे वापस आणि यावरती जे वर्क केलेलं आहे बघू शकता कुईरींमध्ये तुम्हाला इथे वर्कची डिझाईन पाहायला भेटते, ज्यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं काम पाहायला भेटून जाणार आहे. म्हणजे जर प्रॉपर साडीची लेंथची जर गोष्ट करू ना 630 मीटर प्रॉपर ब्लाऊज सोबत तुम्हाला साडी भेटून जाणार आहे. आर्टिकल्स इतके सुंदर असणार आहे, व्हरायटीज एकदा इथे बघू शकता तुम्ही किती छान छान प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे मंडळी. म्हणजे की हे जे कलेक्शन आहे ना मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये परचेस करून तुम्ही आरामात रिटेल काउंटरवरती 500-600 रुपये किंवा आरामात ज्यावरती तुम्ही 25 ते 50%चा मार्जिन ठेवून तुम्ही आरामात सेल करू शकतात, कारण की व्हरायटीज आम्ही तुमच्यासाठी तशा प्रकारचे आणत असतो. आणि तुम्हाला माहितीच असेल की अजिझोन हा एक ब्रँड आहे आणि पूर्ण 22-23 वर्षापासून काम चालू आहे मंडळी. यामध्ये तुम्हाला वुमन्स वेअरचं सगळे काही कलेक्शन म्हणजे की sari, suit, lehenga, gown, crop top वगैरे सगळं काही कलेक्शन, अंडर गार्मेंट्सपासनं तर किड्स वेअरपर्यंतचं सगळं काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटतं. आणि आज आपण एका काउंटरमध्ये उभा आहोत जे साडीचं फर्स्ट काउंटर आहे. सेकंड काउंटरमध्ये तुम्हाला सिल्कची व्हरायटीसुद्धाही भेटून जाईल, तीही व्हरायटी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि नेक्स्ट कलेक्शन दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला एकदा मला कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय. जेव्हा तुम्ही कमेंट करून सांगतात ना मंडळी, तेव्हाच तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हरायटीज काहीतरी हटके आणत असते. आणि जर आता ह्या आर्टिकलची गोष्ट करू ना, पाहू शकतात किती छान प्रकारच्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटतो. त्याचसोबतच यामध्ये जे काम केलेलं आहे पूर्ण सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटून जाणार आहे आणि कट साईड बॉर्डरवरती. आणि भाई ही जी साडी असणार आहे बघू शकता तुम्ही, पूर्ण तुम्हाला ही जी साडी असणार आहे पूर्ण जिमीचू फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे, जी की आता मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. जिमीचू फॅब्रिक झालं, सिमर फॅब्रिक झालं, गोल्डी क्रश झालं, म्हणजे की अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे ना मार्केटमध्ये सध्या खूप जास्त डिमांडमध्ये आहेत. आणि अशाच आर्टिकल सोबत जर तुम्हाला पण तुमचा व्यापार स्टार्ट करायचा असेल तर डायरेक्टली अजिझोनमध्ये जॉईन होऊन तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता, जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये सगळं काही कलेक्शन एका छतखाली पाहायला भेटून जाणार आहे. मिनिमम तुम्ही 10 ते 15 हजार रुपयाचा सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर ऑर्डर द्यायचा असेल तर एकदा सुरत येऊन नक्की व्हिजिट करायला विसरू नका, कारण की आपल्याकडे जसं तुम्हाला माहितीच आहे एका छतखाली तुम्हाला सगळी काय व्हरायटीज पाहायला भेटून जातात. आणि या आर्टिकलची गोष्ट करू तर पाहू शकतात गोल्डी क्रश फॅब्रिकमध्ये हा आर्टिकल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला अशा प्रकारचे एकदम सुंदर प्रकारे एम्ब्रॉयडरीचं काम, त्याचसोबतच जरकनचं काम आणि सिक्वेन्सचं काम सुद्धाही पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स एक से बढ़कर एक शानदार से असणार आहे, ज्यामध्ये आता हा कलर बघू शकतात भाई, डार्क ग्रीन कलर असणार आहे, ज्यावरती कॉन्ट्रास्टमध्ये काम केलेलं आहे, जेणेकरून जो साडीचा लुक आहे किती सुंदर आणि छान दिसतोय. बघू शकता बॉर्डर इतकी हेवी असणार आहे की म्हणजे आता लग्न समारंभ चालू आहे, ज्यामध्ये तुम्ही जर असे हटके काहीतरी आर्टिकल जर सेल आउट केले ना, खरं सांगते तुमच्याकडे 100% कस्टमर येणार आणि परचेस करून जाणारच आहे मंडळी. आर्टिकल्स इतके सुंदर आहे, त्याचे स्क्रीनशॉट घ्या, तुमच्या जो दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे तुम्ही हे सगळे काही स्क्रीनशॉट शेअर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटीसुद्धाही आम्ही दिलेली आहे.
जर तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्यासाठी सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. आणि आजचं हे कलेक्शन तुम्हाला आवडलं की कमेंट करून नक्की सांगा आणि जर कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन हटके काहीतरी कलेक्शन घेऊन येत असतो. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे आणि खूप असणार आहे, बट आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच व्हरायटी, कारण की सगळी काय व्हरायटी कव्हर करणं मुश्किल असतं, ज्यामुळे आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही व्हॉट्सअप कॉल करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजवरती सगळे काय कॅटलॉग्स बघू शकतात, ते पण तुम्हाला होलसेल रेंजमध्ये भेटून जाणार आहे. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.